रात्रंदिवस ग करी मरमर, जेवणाचं ताट याला नाही ना येळेवर.
भाऊ, जेवण भेटतं खरं शेतकऱ्याला वेळेवर?
नाही हो. आता मी पावसामुळं म्हणलं आता पूर्ण हाणून घेऊ एकदा आणि मगच जेवण करू असा माझा निर्धार होता.
तुम्ही सकाळी जेवण केलं, आता जेवले तुम्ही?
हा सकाळी नाही, आता नाही जेवली मी.
आता जेवण झालं?
तो म्हणजे मला वाटलं पाऊस गिऊस आला ना पूर्ण हे शेती तशीच राहीन, त्याच्यामुळं मी अगोदर पूर्ण वखर हाणून घेतला.
म्हणून आईने एक कडवं जोडलेलं आहे की रात्रंदिवस करी मरमरण, जेवणाचं ताट याला नाही वेळेवर, सदा कामाची गडबड घाई, शेतकऱ्याचे कष्ट माझ्या लई.
पाणी मिरिगाचा थोडा आला बाई ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई. रिम झिम रिम झिम या पावसाचं येन, रिम झिम रिम झिम या पावसाचं येन. राजा सरजा बैल गयाना झुपिले दोन, राजा सरजा बैल गयाना झुपिले दोन. शेत पेरी तो कसा घाई घाई ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई. शेत पेरी तो कसा घाई घाई ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई. किती बाई कष्टाना ग पेरी तो शेत, किती बाई कष्टाना ग पेरी तो शेत. किती माघाईचं बाई बियाणी खत, किती माघाईचं बाई बियाणी खत. नैना जीवाची परवायाला काही ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई. नैना जीवाची परवायाला काही ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई. रात्रंदिवस ग करी मरमर, जेवणाचं ताट याला नाही ना येळेवर. सदा कामाची गडबड घाई ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई. पैसा नाही खर्चायला ग अडचण मोठी,
पैसा नाही खर्चायला अडचण मोठी, शेतकऱ्याला या पैसा नाही खर्चायला अडचण मोठी, म्हणून काढितो कर्ज या शेतीसाठी. भाव नाही वेळेवर मिळाना काही, शेतकऱ्याचे कष्ट माझ्याले. भाव शेतीला मिळतो वेळेवर?
नाही नाही, शेतकऱ्याला पूर्ण व्यापाऱ्याच्याच भरती घालणं लागत अगोदर, मग तो काय देतो काय नाही ते आपल्याला, आपण स्वतः पिकवतो पण आपल्याला विकत विकता येत नाही.
माहिती राहत नाही. आपल्याला पिकता येतं पण आपल्याला विकता येत नाही.
पण विकता येत.
पैसा नाही खर्चायला ग अडचण मोठी. काढी तो कर्ज बाई ह्या शेतीसाठी, भाव येळावर मिळाना काही ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई. भाव येळावर मिळाना काही ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई. लय बाई दैनी ना पेरी तो शेत ग, लय बाई दैनी नान पेरी तो शेत. शेतकऱ्याच मी जोडील गीत ग, शेतकऱ्याच मी जोडील गीत. सुख जीवनात कधी याच्या नाही ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई. सुख जीवनात कधी याच्या नाही ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई ग, शेत कर्याला कष्ट माझ्या लई.